नमस्कार मंडळी, एक चमचा स्वाद चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. चला मग मंडळी, कैरीचा सीझन सुरू झालेला आहे. कैरीचा सीझन सुरू झालं आहे म्हटलं की कैरीचा रेसिपी व्हायलाच पाहिजे. कैरी म्हटलं की तोंडाला पाणी सुटतं. कैरीचे खूप सारे रेसिपी ज्युसेस आहेत, त्यापैकी एक आज मी kairichi chatani बनवून दाखवणार आहे. या अगोदरसुद्धा मी कैरीच्या चटणीचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तुम्ही बघितलं नसेल तर नक्की जाऊन चेक करा आणि तुम्ही रेसिपी बघा आणि तुम्हाला आवडत असेल तर रेसिपी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायलासुद्धा विसरू नका. चला मग आजच्या दुसऱ्या नंबरच्या चटणीला सुरुवात करूया. ह्या अगोदरसुद्धा kairichi chatani वेगळ्या प्रकारे मी घातलेली आहे, आजसुद्धा थोडीशी वेगळी रेसिपी दाखवत आहे चटणीमध्ये दुसरा प्रकार. यासाठी तर मी 1 चमचा जिरे आणि 5-6 लसणाच्या पाकळ्या मी वाटून घेतले. थोडंसं ओबडधोबडच वाटून घ्यायचं. 2 फोडी असं कैरी घेतलेलं आहे, कच्ची कैरी. तुम्ही कैरीचं प्रमाण तुम्हाला आवडत असेल तर आंबट जास्त आवडत असेल तर ह्याचं जास्त वाढून घेऊ शकता. इथे मी फक्त 2 फोडी असं कैरीचे घेतले आणि थोडंसं बारीक कट करून घेतलेलं आहे, ते घालून वाटून घेतले. इथं मी 2 चमचे असं हरभऱ्याची डाळ घेतलेलं आहे. हे साधारण अर्धा ते पाऊण तास भिजत घातलं होतं. आता ह्याला ओबडधोबड वाटून घ्यायचं. लसूण, जिरे आणि कैरी आणि हरभऱ्याची डाळ हे थोडंसं जाड जाडसर वाटून घ्यायचं. वाटून घेतल्यानंतर इथं लाल तिखट घालायचं. लाल तिखट म्हणत असेल तर ना तुमच्या आवडीप्रमाणे घालायचं, नाहीतर याला खूप झणझणीत असेल तरच चटणीला मजा येते. यामुळं ना भरपूर असं घालायचं, जरा तिखटच असते चटणी, त्यामुळे इथं मी खूप जास्त घातलेलं आहे. साधारण इथं मी 2 चमचे असं लाल तिखट घातलं आहे. लाल तिखट अगदी थोडंसं हळद आणि चवीप्रमाणात मीठ घातलं आहे. आता हे सगळं घातल्यानंतर थोडंसं वाटून घ्यायचं. वाटून घेतल्यानंतर 1 ते 1 चमचा असं फुटाण्याचं कूट घेतलेलं आहे, जाडसर वाटून घेतलेलं आणि शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे, साधारण 2 चमचा असं घेतले. आता ह्याला थोडंसं वाटून घ्यायचं. वाटून घेतल्यानंतर इथे मी 5-7 पुदिन्याचे पानं घेतले. पानं हे सुद्धा ह्याच्यामध्ये वेगळं चव येते ह्या पुदिन्याच्या पानामुळं. आता हे सगळं वाटून घ्यायचं. अगदी थोडंसं गूळ घातले, तुम्हाला आवडत असेल तर ह्याचं प्रमाणसुद्धा वाढवून घेऊ शकता. यामध्ये ना तिखट आणि आंबट यामध्ये अगदी थोडंसं गोडवा म्हणून थोडंसं गूळ घातलं आहे. आता हे सगळं वाटून घेतल्यानंतर अगदी थोडंसं कांदा वाटून घ्यायचा. मी तर साधारण 2 मीडियम साईजचे कांदे बारीक कट करून घेतले. ह्याला खूप जास्त वाटायचं नाही, अगदी थोडंसं एकदम साधारण 1 ते 2 वेळेस असं खलबत्त्याने ठेचून घ्यायचं. ह्या चटणीची चव तर खरी तर खलबतमध्ये वाटल्यानंतरच आहे, मिक्सरमध्ये ह्याची चव इतकी छान येत नाही, खलबतमध्ये वाटल्याला छान येतं.
आता हे वाटून घेतल्यानंतर कांदा घातल्यानंतर तर नक्कीच खूप जास्त वाटू नये, नाही तर ह्याला वेगळं चव पानचट असं चव येतं. एकदा थोडंसं वाटून घ्यायचं, 1 ते 2 वेळेस वाटून घेतल्यानंतर ह्याला थोडंसं पाणी सुटतं, त्यामुळे ह्याच्यामध्ये सगळं छानपैकी मिक्स होतं. इथे मी साधारण अर्धी वाटी असं कांद्याची पात घेतलेली आहे, ते घातले आणि कोथिंबीर घातलेलं आहे. आता ह्याला तुम्ही जर तडका देत असेल तर नक्की देऊ शकता, नाहीतर असं सुद्धा खूप छान लागतं. साधारण इथं मी 2 चमचे असं तेल घेतलं, असं अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे घातले आणि कढीपत्ता घातले. हे सुद्धा तेलामध्ये घालायचं. साधारण 2 हिरव्या मिरच्या घातलेल्या आहे लांबसे कट करून. आता ह्या चटणीमध्ये घालून घ्यायचं. तुम्ही बघू शकता चटणी एकदम कलरफुल झालेला आहे आणि चवीला सुद्धा एक नंबर झालेला आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आणि तुम्हाला असे व्हिडिओ आवडत असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चला मग मंडळी, पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, हसत राहा आणि बघत राहा एक चमचा स्वाद. धन्यवाद.